श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार. अचानक पैसा हवाय तर महाशक्तिशाली पैसा येण्यासाठी एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र म्हणताय तर बघा, पैसा कधीही कमी पडणार नाहीये. पैसा इतका येईल की पैसा सांभाळता येणार नाहीये. पैसा येण्यासाठी एक मंत्र सांगणार आहे. हा मंत्र रोज तुम्ही एकशे आठ वेळा जपताय तर तुमच्या जीवनातली जी पण आर्थिक समस्या असेल ती आर्थिक समस्या अगदी दूर होईल. माहिती आवडली तर अनेक लोकांना शेअर करा. जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओ नाही आवडला डिसलाईक केलं तरी चालेल. कमेंट बॉक्समध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय म्हणून कमेंट टाका. नवीन कुणी असेल त्यांनी लगेच दादाच्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून दादाचे येणारे नवनवीन कंटेंट असतील ते कंटेंट पहिल्यांदा नोटिफिकेशनच्या द्वारे तुम्हाला पाहायला भेटेल आणि आपला व्हिडिओ छान छान तुम्हाला पाहायला भेटेल. तर आता तुमच्या जीवनामध्ये खूप दुःख आहे, दारिद्र्य आहे, दरिद्र देवीने तुमच्या जीवनामध्ये प्रवेश केलेला आहे, तुमची घराची परिस्थिती सुधरत नाहीये, कर्ज वाढलेलं आहे, नोकऱ्या गेलेल्या आहेत, उद्योगधंदे बंद पडलेले आहेत, मार्ग दिसत नाहीये, टेन्शन टेन्शन टेन्शन, आयुष्यामध्ये टेन्शन चालू आहे, दुःख आहे, अक्षरशः आजारपण सतत घरामध्ये आहे, पैसा कोणत्या ना कोणत्या कारणाने घरातून बाहेर जातोय, पैसा घरात टिकण्याचं नावच घेत नाहीये. तर माता लक्ष्मी चंचल आहे. तर या चंचल असणाऱ्या माता लक्ष्मीला आपल्याला स्थिर करायचंय. आता स्थिर केलं तर बघा आपल्या जीवनामध्ये पैशाला कमी पडणार नाहीये. यासाठी रोज आपण एक नियम करायचा आहे. मी दोन महामंत्र सांगणार आहे. ते दोन महामंत्र आपल्याला याच्यासाठी म्हणायचंय की माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये आणि आपल्या जीवनामध्ये स्थिर राहिली पाहिजे, चंचल नाही झाली पाहिजे. रोज तुम्ही एकशे आठ वेळा दोन मंत्र जाप केला तर निश्चितच काही दिवसामध्ये तुमच्याकडे खूप पैसा येईल. मी म्हणत नाहीये तुम्ही करोडपती बनचाल, लखपती बनचाल, अरबपती बनचाल, पण निश्चितच भगवंत आणि माता तुमच्यावर कृपा करेल आणि तुमच्या जीवनामध्ये कोणत्याही गोष्टीला कमी पडणार नाहीये. फक्त प्रामाणिकपणे तुम्ही हा उपाय करा. तर आता मंत्र कोणता आहे तर संध्याकाळच्या वेळेस म्हणजे तिन्ही सांजच्या वेळेस तुम्हाला हा मंत्र रोज डेली जपायचा आहे. देवापाशी दिवा लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर एक अगरबत्ती लावायची. घरामध्ये कोणत्याही प्रकारची माळ असेल त्या माळेवर पहिल्यांदा तुम्हाला प्रभूंचं नामस्मरण करायचंय. प्रभू म्हणजे भगवान विष्णू वासुदेव, वासुदेवांचा एक मंत्र तुम्हाला जाप करायचा आहे. ओम नमो भगवते वासुदेवाय, ओम नमो भगवते वासुदेवाय एकशे आठ वेळा जाप करायचा आहे. या मंत्राने माता लक्ष्मी तुमच्या घराकडे येईल आणि घराकडे आल्यानंतर तिला स्थिर राहण्यासाठी आपल्याला दुसरा एक मंत्र जपायचा आहे, तोही एकशे आठ वेळा जपायचा आहे. डेली बेसवर तुम्ही हा मंत्र जपायला सुरुवात करा. फक्त मासिक पाळी आणि सुतक आलं त्या दिवसामध्ये तुम्ही करू नका. बघा तुमच्या घरातली परिस्थिती सुधारलेली असेल. तुम्ही स्वतः कमेंट बॉक्समध्ये सांगचाल की दादा तुम्ही उपाय सांगितला आणि आमच्या जीवनामध्ये अगदी बदल झालेले आहेत. तर दुसरा मंत्र तुम्हाला सांगतो, ओम श्री रीम श्री कमले कमलाये नमः. हा मंत्र मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घ्या किंवा कमेंट बॉक्स मध्येही टाकतो, तिथून तुम्ही स्क्रीनशॉट काढून घेतला तरी चालेल. दोन्ही मंत्र देतो म्हणजे तुम्हाला अगदी सोपं जाईल. बघा, करा आणि निश्चितच अनुभव तुमचे मला सांगा. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.